सोलापुरात पावसानं हाहाकार माजवला आहे. शहरालगत असलेले नाले ओव्हरफ्लो झाले आहेत. यामुळे हे पाणी आता नाल्याच्या बाजूला असलेल्या घरात घुसण्याचा धोका निर्माण झाला आहे. या ओव्हरफ्लो झालेल्या नाल्यात चक्क JCB घातल्याचा प्रकार समोर आला आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. छत्रपती संभाजीनगर चौक ते निराळे वस्ती येथे जाणारा जो जुना पूल होता त्या पुलावर हा प्रकार घडला आहे. सध्या जुन्या पुलावरून वेगानं पाणी वाहत आहे. या वाहणाऱ्या पाण्यात महापालिकेच्या पथकासोबत आलेला एक JCB घालण्यात आला. महापालिकेनं पाणी नागरिकांच्या घरात घुसू नये यासाठी तात्काळ उपाययोजना सुरू केल्या आहेत. यात महापालिकेच्या पथकासोबत 2 JCB machines, अग्निशमन दलाचे जवान आणि कर्मचारी युद्धपातळीवर काम करत आहेत. नाल्यातील साचलेली घाण व अडथळे दूर करून पाण्याचा निचरा करण्याचं काम सुरू आहे. यावेळी महापालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन पाहणी केली.